सर्वसमर्थ देवबाप्पाच्या पवित्र नावाला मी धन्यवाद देतो या सुंदर वेळेला आणि त्याच्या नावाला धन्यवाद देतो की ही सुंदर वेळ प्रभूने दिली आणि त्याची उपकार करतो, त्याला लाखो धन्यवाद देतो. आज आपण खंडणी आणि खंडणीबद्दल थोडंसं पाहूया. खंडणी म्हणजे काय? तर खंडणी या बायबलमध्ये, देवाच्या वचनामध्ये काही गोष्टीचं ते हे झालेलं आहे. जसं की त्याचं काही खंडणी देणं म्हणजे मोल देणं, मोल देऊन कोणाला तरी सोडवणं, आणि त्याचप्रमाणे खंड असाही शब्द आहे त्याला, पण मोबदला देऊन सोडवणं असं आहे. मोबदला म्हणजे काहीतरी द पैसा देऊन हे करून सोडवून घ्यायचं त्याला. आता खंडणी, तर खंडणी काही खंडणी वसूल करणं आणि खंडणी हे वेगळं आहे. काही लोक जे म्हणजे दोन नंबरच्या गोष्टी करतात, दोन नंबरचे धंदे करतात आणि ते खंडणी वसूल करायला येतात, मागतात आणि धतिंग करतात, त्या ती खंडणी वेगळी. धतिंग करून लोकांना पैसे मागायचे, त्यांना सांगायचं अरे आम्ही यांना बोलवलं, आम्हाला त्यांनी पाठवले, आम्हाला यांनी पाठवले, चला द्या. आणि ह्या ही याला हे उकळा उकळीचे कामं आणि ह्या सर्व यालाही खंडणी वसूल करणं तीही गोष्ट आहे. परंतु प्रियजनो, ते नाही मी तुम्हाला सांगू इच्छित, परंतु त्या खंडणीबद्दल आपण पाहू, जी खंडणी तारणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ताने भरली, तर हे मोल कसं दिलं आणि त्याने मोल देऊन त्यांनी आपल्या पातक्यांसाठी जो प्राण दिला, रक्त सांडवलं, जी खंडणी दिली आणि त्या खंडणीच्यामुळे आपण कसे मुक्त झालो आहोत हे आहे. तर पवित्र शास्त्रामध्ये देवाच्या वचनामध्ये जसं की निर्गमचं पुस्तक एकविसावा अध्याय जर आम्ही पाहिला आणि त्या एकविसाव्या अध्यायाच्या तिसाव्या वचनामध्ये काहीतरी गोष्टी लिहिल्या आहेत, त्या अशा आहेत की जर तुम्ही जे काढल्या असतील तर ते प्लीज वाचा. तिथे एखादा दास किंवा वस्तू, एखादी वस्तू सोडण्यासाठी, त्या सोडण्याकरता दिलेलं मोल त्याच्या जीवाबद्दल जीवाबद्दल जीव दा हे असं न करता तर त्याच्यासाठी काहीतरी खंड भरायचा आणि मग त्याला सोडवायचं, असं तिथं आहे. हे निर्गमच्या एकविसाव्या अध्यायाच्या तुम्ही वाचा, तिसावं वचन त्या ठिकाणी काय लिहिले, हे कशा प्रकारचे आम्ही सोडवणूक त्या ठिकाणी खंडणीचं काय हे आहे.
त्याच्यावर खंडणी लादल्यास आपला जीव वाचविण्यासाठी त्याने आपल्यावर लादलेली खंडणी देऊन टाकावी.
हां हो हो ती देऊन टाकावी जुन्या घरामध्ये आणि मग त्याचा जीव वाचेल, त्याला ती खंडणी भरावं लागेल, तेवढं त्याच्यातून त्याची सुटका होईल. उदाहरणार्थ आपल्या जीवाबद्दल खंड देणे. आता निर्गमच्या पुस्तक तिसाव्या अध्याय, निर्गमचं तिसावा अध्यायाचं बारा वचन कोणीतरी वाचा.
तीस बारा पुढे त्याच ह्याच्यामध्ये तिथे काय लिहिले?
तू इस्राएल लोकांची खाणेसुमारी करशील तेव्हा गणनेसमयी आपणावर काही मरी येऊ नये म्हणून त्यातल्या प्रत्येकाने त्यावेळे त्यावेळे आपल्या जीवाबद्दल परमेश्वराला खंड द्यावा.
हो, हा, आपल्या जीवाबद्दल देवबापाला खंड द्यावा, परमेश्वराला खंड द्यावा, खंडणी द्यावा. खंड हे प्रभू आम्ही तुझ्यासाठी हे आम्ही आमच्यावर काही मरी येऊ नये, आमच्याकडे आपत्ती विपत्ती येऊ नये, काही शाप ओढून घेऊन जर आम्ही चुक चुका झाल्या असतील काय तर त्याच्याबद्दल हे देवाने सांगितलं होतं, तशा प्रकारे ते करत होते. आता आपण मार्क शुभवर्तमान दहावा अध्याय आणि पंचेचाळीसावं वचन आपण वाचूया. तसंच मत्तयकृत शुभवर्तमानाचं पहिल्यांदा पहिला विसावा अध्याय आठवं अठ्ठावीसावं वचन वाचा. मत्तय विसावा अध्याय अठ्ठावीसावं वचन जर काढला असेल तर.
याप्रमाणे मनुष्याचा पुत्र सेवा करून घ्यावयास नाही, तर सेवा करावयास व पुष्कळांच्या खंडणीसाठी आपला प्राण अर्पण करण्यास आला आहे.
हो, आला आहे. येशू ख्रिस्त त्याच्यासाठी आलाय की त्याने आपला खंडणी द्यावी, त्याने आपला प्राण द्यावा, त्याने आपली ही खंडणी दिली त्याने, आणि त्याने अनेकांना मुक्त करावं त्याच्यातून पाप्यांसाठी. तसंच मार्क शुभवर्तमानाच्या दहाव्या अध्यायाच्या पंचेचाळीस वचनामध्ये देखील आहे, तेच सेम तिथं आहे.
<clears throat> कारण मनुष्याचा पुत्रही सेवा करून घ्यावयास नाही, तर सेवा करावयास व पुष्कळांच्या मुक्तीसाठी आपला जीव खंडणी अर्पण म्हणून अर्पण करावयास आला आहे.
हा, पुष्कळांच्या मुक्तीसाठी, आपल्या पुष्कळांच्या मुक्तीसाठी आपला प्राण, आपला जीव, आपलं सर्वस्व देण्यासाठी, आपलं रक्त सांडवण्यासाठी, आपलं तो बलिदान देण्यासाठी तो आलाय, पुष्कळांच्या मुक्तीसाठी. आणि म्हणून तो आलाय, खंडणी भरण्यासाठी आलाय, पाप्यांसाठी आलाय. आता पहिले तीमथ्य कोणीतरी दोन सहा जर काढून ठेवलं असेल किंवा तुम्ही काढा, त्या ठिकाणी पापी जनाला शिक्षा भोगावी लागू नये म्हणून ख्रिस्ताने त्याच्या जागी स्वतः स्वतः दुःख सहन केलं आणि आपल्या म्हणजे प्राणाची जी खंडणी आहे, आपल्या प्राणाची खंडणी त्याने दिली आणि अपराध्यांमध्ये त्याची गणती झाली असं त्या वचनामध्ये आहे. ही राईट. पहा तीमथ्यच्या पत्रामध्ये जर आम्ही पाहिलं पहिले तीमथ्य दोन सहा मध्ये तर हो
त्याने सर्वांसाठी मुक्तीचे मोल म्हणून स्वतःला दिले, ह्याची साक्ष यथाकाळी द्यावयाची आहे.
हम्म हो सर्वांसाठी मुक्तीचं मोल म्हणून त्याने स्वतःला दिलंय. आमेन. आणि हे त्याने अशा प्रकारे त्याने कशा ही खंडणी त्याने दिली. आता आम्ही पाहणार आहोत, आता ही झाली हे सर्व खंडणीबद्दल किंवा जुन्या करारामध्ये नव्या करारामध्ये. परंतु प्रियजनो हो, आता आपण आपण एका याच्याकडे जाऊ की जे काही महत्त्वाची गोष्ट आहे की ख्रिस्ताने त्याच्या रक्ताने जी खंडणी भरलेली आहे, दिलेली आहे, तर त्या खंडणीच्या द्वारे नेमकी काय काय गोष्टी घडल्यात, कोणत्या गोष्टीचा फायदा झाला आहे किंवा अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या त्याच्याद्वारे आपणाला कोणत्या गोष्टीचा लाभ झाला आहे, काय गोष्टी घडल्यात त्याने खंडणी भरल्यामुळं. हां, चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत सर्व, पण त्या कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत, काय काय मिळाले आपल्याला, काय झालं त्याच्या रक्ताच्या त्या खंडणी देऊन, त्याने जी खंडणी दिली त्या खंडणीमुळे कोणते फायदे झाले, काय फायदा झाला, काय दिलंय, पण रक्त सांडवलं, पण नेमकी त्याच्यामुळं काय झालंय का? आम्ही त्याने तर ते रक्त भरलं, रक्त त्याने सांडलं. जुन्या करारामध्ये ज्या आम्ही गोष्टी पाहिल्या की रक्त सांडवत होते, खंडणी देत होते, पशुचं याजक लोक तिथे प्राण त्या कोंबडाचं बकराचं रक्त सांडवायचं आणि त्याचा यांचा सर्वाचा दोष त्याच्यावर ठेवायचा, त्याच्यावर हात ठेवायचे त्याच्या मस्तकावर आणि मग त्याला ती बली द्यायची आणि ते तशा प्रकारे देवाला ते अर्पण करायचे. परंतु ते होतं अर्पण करण्याचं हे, त्याच्यातही बली द्यायची वगैरे, पण त्याने आमचं सर्व दोष स्वतःवर घेतला आणि प्राण दिला. तो देखील देवाचा कोकरा झाला. देवाचा कोकरा मनुष्य, तुम्ही म्हणाल हे कसं काय होऊ शकतंय, येशू ख्रिस्त कसं काय देवाचा कोकरा? परंतु ते देवाने पाठवलेला तो जगाच्या पापहरण करणारा, हा पहा देवाचं म्हणजे जो बाप्तिस्मा करणारा योहान म्हणतो, हा पहा जगाचे पापहरण करणारा देवाचा कोकरा. आणि तो देवाचा कोकरा आहे, पापहरण करणारा आहे, कारण त्याला तसं रक्ताचं खंडणी द्यायची होती, त्याच्यासाठीच तो आला होता. तेच आम्ही पाहणार आहोत आता. तर पहिला मुद्दा हा आहे की कोणत्या कोणत्या गोष्टी घडल्या किंवा काय म्हणजे हे झाला फायदा त्या खंडणी तारणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या येण्याने आणि त्याच्या त्या खंडणी दिल्यामुळे, त्याच्या खंडणी दिल्याने कोणत्या गोष्टी झाल्या ते आम्ही पाहणार आहोत. नंबर एक, रोमकरांच्या पत्रामध्ये तिसऱ्या अध्यायाच्या चोवीसावं वचन त्या ठिकाणी काय लिहिले पहा.
दे देवाच्या कृपेने ख्रिस्त येशूने खंडणी भरून प्राप्त केलेल्या मुक्तीच्या द्वारे ते विनामूल्य नीतिमान ठरतात.
हम्म प्रेज लॉर्ड. देवाच्या कृपेने झालं, ख्रिस्त येशूने खंडणी भरून प्राप्त केलेल्या मुक्तीच्या द्वारे विनामूल्य आपण काय होतो, नीतिमान ठरतो. नंबर एक, काही गोष्टी घडलेल्या आहेत, आपण नीतिमान ठरतो. नीतिमान प्रभू परमेश्वर तसं गणतो आपला. त्याने मध्यस्थी केली, त्याच्या मरणाने, त्याच्या रक्ताने त्याने प्राण दिलाय, त्याने ती खंडणी भरली, स्वतःचं जीवन दिलंय, म्हणून आपण देवासमोर नीतिमान ठरतो. प्रेज लॉर्ड, नीतिमान ठरतो. आमेन.
हो, ही महत्वाची गोष्ट आहे. नीतिमान ठरतो. पहिले करिंथयाचा पहिला अध्याय तिसऱ्या वचनामध्ये येशू ख्रिस्त खंडणी भरून प्राप्त केलेली मुक्ती असा झाला आहे तिथं लिहिले. आणि म्हणून इफिसकराच्या पुस्तक दुसरी गोष्ट आम्ही पाहूया. आम्ही पहिले पाहिलं की विनामूल्य आम्ही नीतिमान ठरतो त्याच्या रक्ताच्या द्वारे, त्या खंडणी भरल्यामुळे. दुसरी गोष्ट इफिसकराचं पत्र पहिला अध्याय सातवं वचन आणि चौथा अध्याय तिसावं वचन. दिदी वाच.
त्याच्या कृपेच्या समृद्धीप्रमाणे त्या प्रियकराच्या ठायी त्याच्या रक्ताच्या द्वारे खंडणी भरून मिळवलेली मुक्ती म्हणजे आपल्या अपराधांची क्षमा आपल्याला मिळाली आहे.
हो हो दुसरी गोष्ट काय मिळाली आहे? क्षमा. आपल्या अपराधांची क्षमा, आपल्या पातकांची क्षमा, आपल्या चुकांची क्षमा, आपल्या सर्व घाणेरड्या चुकांची क्षमा, आपल्या पापांची क्षमा मिळाली आहे. अं? हे आहे पहिल्या अध्यायाचं क्षमा मिळाले. कुठं? इफिस ना एक सात. आता चौथ्या अध्यायाचं तिसावं वचन देखील आहे.
देवाच्या पवित्र आत्म्याला खिन्न करू नका.
हो,
खंडणी भरून प्राप्त केलेल्या मुक्तीच्या दिवसापर्यंत तुम्ही त्या आत्म्याच्या योगे मुद्रित झाला आहात.
मुद्रित झालेला, त्याला खिन्न करू नका. आमेन. अजून ते हे जे वचन आहे ना इफिसकराचं एक सात, आता चौथ्या अध्यायाचं तिसावं वचन वाचता का? वाचा प्लीज तेवढं. इफिसकराचं पत्र मध्ये चार तीस.
देवाच्या पवित्र आत्म्याला खिन्न करू नका.
हो हो हो
खंडणी भरून प्राप्त केलेल्या मुक्तीच्या दिवसापर्यंत तुम्ही त्या आत्म्याच्या योगे मुद्रित झाला आहात.
मुद्रित झाला तुम्ही त्यांना आणि खंडणी प्राप्त केली त्याने, त्याने प्राप्त करून दिली ती खंडणी आणि त्याच्याद्वारे आपण मुद्रित झालो आहोत. म्हणजे शिक्कामूर्त झालो होतो आपण. आपण आता शिक्कामूर्त झाला होता की आपण त्या ठिकाणचे काय आहोत? आपण आता वारिसदार आहोत. Praise the Lord. त्याने आपल्या खंडणी भरली आणि म्हणून मुद्री मुद्रा जी आहे ती मुद्रा जी आहे राजे लोकांच्या हातात मुद्रा असायची, अर्थात अंगठी वगैरे रिंग, आणि त्याच्यावर शिक्का असायचं आणि ते असं हे करायचे आणि त्याच्यावर ते सही किंवा ते आणि त्याचं ते असायचं की फिक्स, असं मुद्रित झालेलं आहे पवित्र आत्म्याच्या द्वारे. आणि त्याचं काय आहे की पवित्र आत्मा देवाने आपल्याला पाठवलं आहे, तो आपल्याला शिकवतो, त्याने आपल्याला ते दिलं आहे, तो आपल्यासाठी दिला आहे, जो इसार म्हणून दिला आहे, आहे का नाही पवित्र आत्मा. अगोदर तो आपल्याला आ आपल्यामध्ये आहे, तो ते दाखवतो, ह्या सर्व गोष्टी खऱ्या आहे, तो शिकवतो. आमेन. तो आपल्याला महान शिक्षक आहे, तो आपल्याला दिलाय, तो तो आपल्यामध्ये आहे, तो आपल्यामध्ये वावरतो, तो महान शिक्षक आहे. आणि ह्या सर्व गोष्टी त्याने आपल्याला दिल्या आहेत आणि हे दाखवतो देवाचा आत्मा, पवित्र आत्मा, की हे सर्व गोष्टी खऱ्या आहेत आणि ते प्रमाण आहे पवित्र आत्मा. आमेन. काय आहे हे प्रमाण आहे की आम्हाला ते मुद्रित केले देवाने की आम्ही तिथाले वारसदार आहोत. कुठाले? स्वर्गीय. कारण ख्रिस्ताने ती खंडणी भरली आणि आम्ही मोलाने विकत घेतलेले आहोत. आणि म्हणून आपण देवाचे दास आहोत, माणसाचे गुलाम नाही. आम्ही कोणाचेच गुलाम नाही, सैतानाचे देखील नाही राहायचं कधी, पापाचे गुलाम नाही आहे. त्याच्यातूनच सोडवण्यासाठी त्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्याला खंडणी दिली. या वाईट गोष्टी सोडवण्यासाठी देवाने आपल्याला खंडणी दिली. पापापासून सोडवण्यासाठी, घाणेरड्या गोष्टीतून सोडवण्यासाठी प्रभूने प्राण दिलाय. आणि प्रियजन हो, दुसरे कशाचं तरी योजना करता आली असते देवाला, परंतु त्याने निर्दोष, निष्कलंक, पवित्र देवाचं प्रिय कोकरा आणि त्याचं रक्त तेच देवाला प्रिय वाटलं आणि तो स्वतःचा प्रिय पुत्र आणि निष्कलंक, निर्दोष, पवित्र रक्त सांडून त्या प्रिय कोकऱ्याचं, येशूचं, आणि ते देवाला त्याने स्वतः ते भरलं. आणि प्रियजनो, हे खंडणी जी भरली आहे ही काही लोकांचं म्हणे कोणाला भरली ही खंडणी, हां कोणाला भरली? तर प्रियजनो, ही सैतानाला याला त्याला नाही भरली. असे काही येडेवाकडे विचार आणू नका मनामध्ये. काही लोकांनी फार शहाण्यासारख्या काही गोष्टी मला विचारल्या लोकांनी, जे मॅच्युअर्ड लोक आहेत. परंतु प्रियजनो हो, सैतानाला नाही तर तारणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ताने पित्याला खंडणी भरली. आमेन. आणि म्हणून मला हे म्हणायचं आहे की ती खंडणी भरणं ती देवाचीच योजना होती, कारण ते त्याने दाखवून दिलं की ते प्रेम. आणि म्हणून कोणतंच रक्त जे आहे पूर्वी तर रक्ताच्याद्वारेच हे होत होतं, पापक्षमा, पापमोचन, पापक्षमा, पापक्षालन, तर ते कोणतं तरी कोंबडं बकरू कापून परमपवित्र स्थानामध्ये त्या ठिकाणी जायचं, ते शिंपडायचं, त्याच्याद्वारे शुद्धीकरण होत होतं, काही अर्पण देऊन काही ह्या सर्व गोष्टी. परंतु आता देवाची जी योजना होती तारणारा प्रभू येशू ख्रिस्त, त्याच्या रक्ताने आम्ही मुद्रित झालो आहोत, त्याच्या त्या खंडणी भरल्याने त्याने ते रक्त सांडलं आणि म्हणून ही खंडणी पित्याला प्रभू येशू ख्रिस्ताने भरली. आणि म्हणून आम्हाला त्याद्वारे ही एक दुसरी गोष्ट आहे की आम्हाला काय मिळाले? क्षमा, क्षमा मिळाली. आता आपण तिसरी गोष्ट पाहूया, काय फायदे झालेत किंवा काय आम्हाला त्याच्या महत्त्व काय आहे त्या खंडणी भरल्याच्या मुळे काय झालंय. तर आम्हाला वारसा हक्क मिळालेला आहे, ते अभिवचन मिळाले, वारसा हक्क, वारिसदार. जसं की इस्रायल लोक हे हे होते, बोलावलेले होते इस्रायल लोक, त्यांना आमंत्रण होतं. मग ते कृष्णप्रथमाच्या बावीसाव्या अध्यायामध्ये तिथे लिहिलं आहे की इस्रायल लोकांना आमंत्रण होतं, ते आमंत्रित होते आणि त्यांना इन्व्हिटेशन होतं की तुम्ही या लग्नाची मेजवानी आहे, म्हणजे राजाच्या मुलाची, राजात परमेश्वर आहे समजा, मुलगा तारणार परमेश्वर, त्याच्या लग्न झाले, पण त्याच्या लग्न झाल्यानंतर जी काही म्हणजे मेजवानी आहे, लग्नाची मेजवानी, लग्न झालंय आणि रिसेप्शन म्हणा किंवा काय, आणि तिथे ते तसा तो शास्त्रभाग आहे. परंतु आणि हे आमंत्रित जे इस्रायल होते त्यांना आमंत्रण दिलं, इन्व्हिटेशन दिलं, पण ते आले नाही. कोणी काय सांगत आहे, कोणी बहाणा सांगत आहे, कोणी चाटा मारतंय की कोणी काय करतंय, मी आत्ताच लग्न कराय, मी नाही येऊ शकत, काय नाही करत, तिथे आहे ते. परंतु मग प्रभू म्हणतो अरे हे सर्व जेवण तयार आहे आणि हे आमंत्रित तर काही येत नाही आहेत. मग प्रभू परमेश्वर म्हणतो जे दास म्हणतात की हे काही यायला तयार नाही, प्रभू म्हणतो की ते येऊ, पण ते आमंत्रित लायकीचे नाहीत, मग तुम्ही असं करा, रस्त्यावर जा आणि जिथे तुम्हाला दिसतील असे बरे वाईट सर्वांना घेऊन या. आणि ते सर्वजण आपण आहोत, बरे वाईट रस्त्यावरले इकडे तिकडे. हे आमंत्रित फार महत्वाचे होते, त्यांनी देवाचं ऐकलं नाही, लक्ष द्या. आणि म्हणून ह्या आमंत्रितांनी देवाला नाकारलं, त्यांनी त्याचं त्यावेळेस मानलं नाही, आता मानत असतील माहीत नाही, परंतु प्रियजन हो, हे आमंत्रितांनी अशा प्रकारे केलं त्या इस्रायलाने. आणि म्हणून आपण जे परराष्ट्रीय, आपण जे परके, आपण जे रस्त्यावरले, आपण जे वाईट, आपण चव्हाट्यावर तिकडे जा इकडे जा, आणि सर्व पापी वाईट बरे वाईट सर्वांना घेऊन या. आणि हा मंडप जेवणाऱ्यांनी भरून गेला, सर्व लोक एकत्र आले. आणि हे जेवण म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताचे, हे त्याने म्हटले स्वर्गातून उतरलेली भाकर मी आहे, जो मला खातो तो कधीच भुकेला तान्ह्याला राहणार नाही किंवा त्याला जीवन मिळेल. ही मी भाकर आहे स्वर्गातून उतरलेली, आणि जो मला खातो त्याला भूक लागणार आहे. मग खरी भाकर तो आहे, त्या परमेश्वराने पाठवलेली ही जी भाकर आहे, तो जो, जो त्याला स्वीकारतो, जे त्याच्या वचनाला स्वीकारतो, त्याला पहिले स्थान देतो, त्याला जीवन आहे. प्रियजन हो, म्हणून आम्हाला आम्हाला देवाने ते वचन दिले. जसं इस्रायल हे स्वतःचे लेकरं आहेत त्याचे, तर आम्ही जे परराष्ट्रीय आहोत ते आम्ही परराष्ट्रीयाला देखील एकत्र केले त्याने. आणि ते आले नसल्यामुळे आम्ही विश्वास ठेवला, आम्ही बसलो, आम्ही खाल्लं ते भोजन येशू ख्रिस्ताला, आणि आम्हाला तारण मिळालं, ते तारणाचं वस्त्र मिळालं, तो पोशाख मिळाला. आणि हे पोशाख सर्वांसाठी आहे ज्यांनी येशूवर विश्वास ठेवला. आमेन. आणि मग हा पोशाख तुम्हाला आणि मला मिळाला येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवल्याने. आणि ते पित्यालाच माहिती आहे की तो पोशाख कोणाकोणावर आहे. तर प्रियजनो, हे आहे ते देवाचं वचनाचं हे खराखुरा संदर्भ आणि गुपित गोष्टी. तेव्हा आणि आता आम्हाला देवाने हे अभिवचन दिलंय की त्याच्या त्या रक्ताने, त्या प्राणाने देऊन आम्हाला वचन प्रभूने दिले, अभिवचन, की तुम्ही वारिसदार आहात. आणि ही गोष्ट जी आहे, ही गोष्ट जी आहे आम्ही पाहतो की इब्री लोकाच्या पत्रामध्ये नवव्या अध्यायाच्या पंधरा वचनामध्ये आहे. हा पहा, कोणीतरी इब्री लोकाच्या पत्रामध्ये नवव्या अध्याय पंधरा त्याने खंडणी भरून प्राप्त केलेली मुक्ती होण्यासाठी मृत्यू, हा वाचा, हो नऊ पंधरा,
आणि नऊ पंधरा. आणि तो नव्या कराराचा मध्यस्थ याचकरिता आहे की पहिल्या कराराखालील झालेल्या उल्लंघनांपासून खंडणी भरून प्राप्त केलेली मुक्ती होण्यासाठी मृत्यू झाल्याने सर्वकालिक वारशाचे अभिवचन पाचारण झालेल्यांना मिळाले.
हा हम्म हा हो आमेन, मिळावे. हे आहे ते देवाच्या वचनाचं रहस्य. Praise Lord. जुन्या करारामध्ये जे लिहिले ते नव्या करारामध्ये हे केले की त्यांनी तारणारा प्रभू येशू पाठवला आणि त्याच्या त्या त्याने केलेल्या मुक्तीच्या त्या तारणाच्या योजनेने प्रभू येशू ख्रिस्ताचे त्याने केले ते, आणि त्याने अशा प्रकारे मृत्यू सहन केला. त्याने ज्या मृत्यूच्या झाल्याने त्याच्या आणि म्हणून त्याने ही योजना केली वारसा हक्काची, आणि आम्हाला त्याच्याद्वारे ते अभिवचन प्राप्त झालेलं आहे. आणि हे कोणासाठी? पाचारण झालेल्या लोकांसाठी, वेगळं केलेल्या लोकांसाठी, निवडलेल्या लोकांसाठी हे वारसा हक्क देवाने निर्माण आमच्यासाठी ठेवला आहे. Praise the Lord. काय तिथे की स्वर्गातील वारीस आपण आहोत. स्वर्गीय वारीस तुम्ही आणि मी आहोत ख्रिस्ताच्या द्वारे. ती खंडणी त्याने भरली म्हणून, त्याने मध्यस्थी केली म्हणून, त्याने आपला प्राण वाहू दिला म्हणून, त्याने आपलं जीवन दिलं म्हणून. आमेन, हालेलुया. आणि म्हणून हे जुन्या करारासाठी फक्त ते होते, त्यांच्यासाठी योजना होती, परंतु ते लायकीचे नव्हते आमंत्रित. म्हणून प्रभूने म्हटलं की अनेकांना बोलवा. आणि हे अनेकांना म्हणजे वाईट बरे आणि सर्वांनी विश्वास ठेवला, खाल्लं त्याला. खाल्लं म्हणजे देवाचं वचन स्वीकारलं, ते ग्रहण केलं, ते खाल्लं, ते घेतलं पाहिजे. त्याच्यावर विश्वास ठेवला की देवाचा पुत्र आहे आणि ते आनंदाने खाल्लं. आणि म्हणून प्रियजनो, जे भुकेले आहेत ते धन्य, कारण ते तृप्त होतील. तुम्ही देवाला खा, पवित्र येशू प्रभूला ग्रहण करा, म्हणजे त्याचा स्वीकार आहे वचन. जो त्याला सत्य, सत्य हे देवच तुम्हाला समजेल. सत्यावर विश्वास ठेवा. आणि म्हणून आपण आपण समंजस आहात. अनेक लोक बुद्धिमान आहेत. देवाला बुद्धीने स्वीकारायचं गरज नाही, फक्त देवाला हृदय लागतंय, मन लागतंय. आणि जो कोणी हृदयाने त्याला स्वीकारेल मनापासून, त्याला तो भेटेल. प्रियजनो, परीक्षा म्हणून हे काही करू नका किंवा मला शिक्षण पाहिजे, मला फार त्याची माहिती असायला पाहिजे म्हणून असं नका करू. त्याला हृदयापासून स्वीकारा, त्याला मनापासून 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 हृदयापासून त्याचा स्वीकार करा. म्हणजे तुम्हाला, आणि त्याचा स्वीकार करा, त्याला शोधा, म्हणजे तो सापडेल. तर ते ही तिसऱ्या गोष्टीमध्ये आहे की त्याने आम्हाला वारसा हक्क दिला आणि आम्ही या ठिकाणचे रहिवासी नाहीत, आम्ही प्रवासी आहोत. आमचं खरं नागरिकत्व स्वर्गात आहे. आता तिथले वारीसदार आहोत. आणि म्हणून ह्या क्षणिक गोष्टी आहेत, ह्या तात्पुरत्या आहेत, ह्या शंभरच वर्षापुरत्या आहेत आणि सर्व काही इथंच ठेवून जायचं आहे. तरी देखील आमचं सारं मन जगातल्या गोष्टीकडे लागलेलं असते. आणि म्हणून प्रभूने म्हटलं की वरील गोष्टीकडे लक्ष द्या, या गोष्टीकडे लक्ष देणार. शेवटचा पॉईंट आणि पाहणार आहोत आणि आपण थांबणार आहोत. चौथा पॉईंट असा आहे पहिले पेत्रामध्ये आणि पहिल्या अध्यायाच्या अठरा वचनामध्ये, त्याचप्रमाणे एकोणीस वचनामध्ये तिथं लिहिलंय की कारण वाडवडिलांच्या परंपरेने चालत आलेल्या तुमच्या निरर्थक वागणुकीपासून सोने रुपे अशा नाशवंत वस्तूने नव्हे, तर एकोणीसावं वचन, तर निष्कलंक व निर्दोष कोकरा असा जो ख्रिस्त त्याच्या मेले मे त्याच्या मोलवान रक्ताने तुम्ही मुक्त झाला आहात. कशामुळे? त्याच्या पवित्र रक्तामुळे, मोलवान रक्ताने तुम्ही मुक्त झाला आहात. आम्हाला चौथी गोष्ट पाहायला मिळाली, त्या खंडणीच्या द्वारे, त्या खंडणी भरल्याने आम्हाला मुक्ती मिळाली आहे.
पापापासून मुक्ती मुक्त झालो आहोत आपण, शापापासून मुक्त झालो आहोत, दोषापासून मुक्त झालो आहोत, जुन्या करारातल्या कर्मठ आणि चुकीच्या लादलेल्या गोष्टीपासून मुक्त झालेलो आहोत. आणि आम्हाला त्याने मुक्त केले. जुन्या करार पाळणं आमच्याच्याने कठीण होतं, ते जे काही छोट्या मोठ्या चुका झाल्या की त्याला मारून टाकायचं. आणि ह्या सर्व गोष्टी चुकीच्या ज्या आपल्याला वाटतात आणि त्या मनालाही पटत नाहीत, त्या प्रभूने रद्द केल्या. प्रभूने ते पूर्ण करून दाखवल्या. त्या रद्द करण्यासाठी नव्हता आला तो, तो पूर्ण करून ते स्टॉप करून त्याने नवीन करार स्थापन केला आणि तो आम्हाला फॉलो किंवा तो आम्हाला त्याच्या मागे आम्हाला जायचं येशूने नवीन करार. आणि म्हणून प्रियजन हो, तो म्हणतो की एवढे सारे वचनं आहेत, परंतु ते नियमशास्त्र फक्त दोन गोष्टीवरच आधारित आहे. तो आपला देव परमेश्वर याच्यावर पूर्ण मनाने, पूर्ण जीवाने, शक्तीने, पूर्ण ते प्रीती कर, आणि जशी आपल्या शेजाऱ्यावर दुसरीही आहे की जशी आपल्यावर तसे आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर. हे सर्व दोन आज्ञा पाळल्याने तुम्ही संपूर्ण नियमशास्त्र पाळल्यासारखे. आमेन. तर तिसरी चौथी गोष्ट आपण ही पाहिली की त्याने आम्हाला मुक्त केले आहे. कशापासून? वाडवडिलांच्या निरर्थक आलेल्या वागणुकीमुळं जे देवाला नापसंत ज्या गोष्टी आम्ही जे करत होतो, अर्पण करत होतो, होमार्पण, पेयार्पण, शांतार्पण, होमार्पण, अजून दोषार्पण, अमुक अर्पण, तमुक अर्पण, हां, आणि निरर्थक गोष्टी कोणत्या? हे आमचं अमुक दैवत, तमुक दैवत, कुलदैवत, असं दैवत, हे सर्व यालाच आपण मिठी मारत होतो की नाही? आणि ह्या निरर्थक, मग ते सोनं रुपं याचं, सोन्याचं असो, रुपयाचा असो, कशाचा असो, त्याच्यात तो नव्हताच. अं? आणि ह्या चालीरीती अजूनही काही लोक चालीरीती तेच पाळतात. नाही, हे आमचे वडील वाडवडिलांचं आलंय बरं का, हे आमचं असे बरं. मला मन दुखवायचे नाहीत, पण तुम्हाला सत्यही सांगायचंय की त्या चालीरीतीने देव संतोषल्या जात नाही. ह्या चालीरीत्या आम्ही जे देवाला पटतच नाहीत, आवडतच नाही, ज्याने काही फायदाच होत नाही, ते आम्ही बंदच करून टाकल्या पाहिजेत. आणि ते सर्व शाप, सर्व चुकीच्या गोष्टी ख्रिस्ताच्या रक्ताच्या द्वारे त्याने खंडणी भरून आम्हाला त्याने मुक्त केले. त्याच्याद्वारे त्या भरू भरल्यात त्याने त्या रक्ताने. आणि म्हणून ह्या जुन्या चालीरीतीच्या याच्यापासून आम्हाला प्रभूने वाचवले, सोडवले. पहिले पेत्रामध्ये लिहिलेलं आहे. आमेन. आणि म्हणून फार महत्वाचं आहे की ते निरर्थक आलेल्या गोष्टीपासून देवाने कसं आम्हाला बचावलंय आणि मोलवान रक्ताने आम्हाला विकत घेतले आणि मुक्त केले. आणि म्हणून ही किती आनंदाची गोष्ट आहे प्रियजन हो. त्याच्या त्या खंडणी भरल्याने कोणत्या गोष्टी झाल्यात? फक्त चार पाहिल्यात आपण. अनेक गोष्टी झाल्यात की ज्याने आम्हाला वाचवलंय, सोडवलंय. Praise the Lord. पहिली गोष्ट आम्ही पाहिले की देवापणे आम्हाला विनामूल्य आम्हाला आम्ही नीतिमान ठरतो. आम्हाला काही गरज नाही काही भरायची. आता आम्हाला काही गरज राहिली नाही की आम्ही आम्ही काहीतरी अर्पण द्यावेत, आम्ही आता काहीतरी बली अर्पण द्यावं, रक्त सांडवावं, अजून काही होम करावा, अजून काही तीर्थयात्रा, जप, स्नानदान, तप करावं वगैरे करावं, हे करावं, ते करावं, पतळे घालावे, तीर्थाला जावं, अजून काहीतरी करावं. आता ते गरज राहिली नाही, कारण ते प्रभूने तो ते विनामूल्य त्याने रक्त सांडवून आमच्यासाठी मध्यस्थी केले.
आ? अजून काय केले? नंबर दोन, त्याने आम्हाला क्षमा, त्याच्या त्या रक्ताने आम्हाला क्षमा मिळाली. नंबर तीन, आणि आम्हाला वारशी हक्काचं अभिवचन दिलंय त्याने. वारसा हक्क, जसं इस्रायल वारसाचा, इस्रायल त्याचं मूल आहे, तसं दत्तक मुलं होण्यासाठी तारणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ताने आम्हाला आपले लेकरं केले. त्याचे ख्रिस्ताच्या द्वारे आपण ख्रिस्ता परमेश्वराचे दत्तक लेकरं झालो, आपण त्याचे लेकरं झालो आहोत. आणि तो वारसा हक्क आम्हाला मिळालाय, मला मिळाला आणि तुम्हाला मिळाला. आपण त्याच्यापेक्षा किंचितही कमी नाही आपल्याला ते स्वर्ग आणि आपलं तारण, किंबहुना त्यापेक्षा जास्त प्रेम तुमच्यावर माझ्यावर आहे प्रियजनो त्याचं. आणि ही गोष्ट खरी आहे, देव त्यांच्यापेक्षा जास्त प्रेम करतो आपल्यावर. आणि जे जे विश्वास ठेवतात देवाला ते आवडतात, मग ते इस्रायल असो किंवा परराष्ट्रीय असो. आणि माझ्या प्रियजनो, जे परराष्ट्रीय, जे विदेशी, त्यांच्यावर खूप देवाची दया झाली. जसं मी तो संदर्भ सांगितला मत्तयच्या बावीसाव्या अध्यायामधला, तसं प्रभूने आम्ही जे वाटेवर होतो, जे भुकेले होतो, जे इकडं तिकडं वनवन फिरत होतो, जे आम्हाला सत्य माहीत नव्हतं, जे आम्ही पापी होतो, जे आम्ही वाईटात होतो, ते आम्हाला बोलवण्यात आलं. आणि म्हणत जेवा खा. आणि काय देवाचं वचन, काय तारणारा प्रभू येशू ख्रिस्त, ज्याला ग्रहण करा, स्वर्गातून उतरली ती भाकर आहे, तो पाणी जिवंत, त्याला ग्रहण केलं. आणि जो कोणी त्याला ग्रहण केलं, ज्यांनी ज्यांनी त्यांना जीवन मिळालं. आणि ते जीवन आज आपण पाहत आहोत की तो आपल्यामध्ये आहे, पवित्र आत्मा आपल्यामध्ये आहे, आपल्या हृदयात आहे, आपल्या अंतःकरणात आहे. प्रभू येशूचं जीवन त्याने आपल्याला ते जीवन दिलंय. आणि मग प्रियजनो, त्याने ते केली योजना आपल्यासाठी. आणि नंबर ते वारशाचा हक्क आपल्याला मिळालेला आहे. चौथी गोष्ट आम्ही पाहिलं की आपण मुक्त झालो आहोत निरर्थक चुकीच्या वागणुकीच्या द्वारे. जी वागणूक पूर्वी आपण करत होतो, चुकीच्या वागणुकी, त्याच्यापासून प्रभूने आपल्याला त्याच्या पवित्र रक्ताच्या द्वारे आपल्याला सोडवलंय. आणि त्या निरर्थक ज्या काही अर्थ नाही त्याला, त्या सतूतून आपल्याला मुक्त केलंय. आमेन. आणि अशा प्रकारे त्या खंडणीचं महत्त्व आम्ही आज पाहिलेलं आहे. हालेलुया. माझा विश्वास आहे की प्रभू आपणाला याद्वारे बोललेला. आपण छोटीशी धन्यवाद देऊया, प्रार्थना. सर्व समर्थ देवा, उपकार मानतो <clears throat> आजच्या वचनासाठी प्रभू, की तू आम्हाला आपली कृपा पुरवली. दयाळू देवा, त्या पवित्र रक्ताच्या द्वारे प्रभू येशू तुझी स्तुती करतो देवबापा, कारण ते पवित्र रक्त तू सांडवलंस. तो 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 पेला प्याला पिला तो जो दुःखाचा होता, त्रासाचा होता, वाईटाचा होता, सर्व प्रकारच्या याच्या, आणि तो तो प्याला तू घेतला. आमच्या जो जणू विषाचा होता आणि तो प्याला तू घेतलास. जे आम्ही आमचं मरण तू घेतलं, तू मरण घेतलंस, स्वतः तो दुःख घेतलंस आम्हाला जीवन मिळावं म्हणून, आणि मरण सहन केलं इतपत की तू मरण पावलास. तुझं रक्त सांडवलं, तुला भाला मारण्यात आला, तुला खिळे टोकण्यात आले, अनेक गोष्टी. परंतु देवबापा, तुझ्या त्या मरणाने, त्या पवित्र रक्ताच्या त्या बलिदानाने जे प्रिय प्रभू तुझी योजना परमेश्वरा, ती देवाची योजना तू पूर्ण केली, जे परमेश्वराने आणि जो देवासून तू मानव झालास आणि ते पूर्णत्वास घेऊन गेला बाप्पा, तुझी तुझं बाप्पा धन्यवाद देतो दे बाप्पा, तो मनोदय तू पूर्ण केलास परमेश्वरा. प्रभू येशू तू देव आहेस आणि म्हणून तुझ्या नावामध्ये सर्व मिळते, तुझ्या नावामध्ये सर्व मिळते, सर्व अधिकार तुला दिले प्रभू परमेश्वरा. मी तुझे उपकार मानतो तारणाऱ्या प्रभूजी, आणि जो कोणी तुझ्या नावाने मागेल त्याला सर्व मिळते. आणि ती खंडणी भरलीस जे आम्हाला मुक्त करण्यासाठी होती तुझं पवित्र रक्त, त्याद्वारे आम्हाला तू मुक्त केल्यास पापापासून, जुन्या चालीरीतीपासून, घाणेरड्या गोष्टीपासून, मूर्तीपूजेपासून, पातकापासून, चुकीच्या गोष्टीपासून, आमच्या अज्ञानापासून, आमच्या घाणेरड्या चुकांच्या पापांच्या क्षमा केली, त्या रक्ताच्याद्वारे धुतलेस आणि ते बलिदान दिले. म्हणून प्रभू आम्ही आज तुझ्यामुळे तुझ्यामुळे आम्ही आज पवित्र आहोत. तुझ्या रक्ताने आम्हाला धुतलंस बाबा आणि नीतिमान गणतोस तू आम्हाला विनामूल्य, म्हणून उपकार मानतो प्रभू या सुंदर वचनासाठी आणि याचं महत्त्व तू आम्हाला शिकवलं याबद्दल तुझे उपकार मानतो. आम्हा सर्वांशी बोलला, धन्यवाद. ऐकणाऱ्या प्रत्येकाला कृपा दे, आत्म्याच्या प्रेरणाने चालव, त्यांच्या लेकरा बाळाला आशीर्वाद पाठव. अधिक तुझ्या वचनाचा अभ्यास करण्याचा त्यांना सर्वांना प्रेरणा दे पवित्र आत्म्या, उत्साहाने भरव. जो कोणी वचनाकडे लक्ष देत त्याचं कल्याण होते. आणि आज लोक वचनाकडे लक्ष देत नाहीत, फक्त स्वार्थतेकडे लक्ष देऊ नये. आम्ही आम्ही कान द्यावा तुझ्या वचनाकडे, आम्ही वेळ घालवावा असं मन आम्हाला दे, कारण त्याच्यात आशीर्वाद आहेत, त्याच्यात भलाई आहे, त्याच्यात आनंद आहे, त्याच्यात हर्ष आहे आणि त्यामध्ये त्या वचनामध्ये जीवन आहे. म्हणून तुला धन्यवाद की ते आमच्यासाठी मातृपुरुष भाषेमध्ये तू आम्हाला ठेवलेस. सर्व गौरव तुला देतो. आम्ही तुझे उपकार मानतो प्रभू, आजच्या वचनासाठी तू आम्हाला शिकवलास, आम्हाला मार्गदर्शन केलं पवित्र आत्म्या. सर्व धन्यवाद देऊन सर्व गौरव तुला देऊन येशूच्या द्वारे प्रार्थना केली म्हणून पित्याद्वारे. आमेन.